Google AdSense. बरोबर. तर प्रॉब्लेम्स काय करतो मित्रांनो, हा प्रॉब्लेम विषयी एकच बोल झालं होतं, मराठीमध्ये करू आपण, सगळ्यांना समजेल. आपण एक व्हिडिओ टाकलेला आहे मित्रांनो याच्या संबंधी पहिल्यांदाच. भरपूर आपल्याला सपोर्ट भेटलेला आहे त्याच्यात. प्रॉब्लेम नाही का ठणक राहतो.
ज़्यादातर ये उसमें एमसेट वगैरह इंजेक्शन काम करना पड़ता है इंजेक्शन लगा के। ये देखो भाइयों, जेंटामाइसिन 10 ml भरा भाई हमने।
बघा, जेंटामायसिन 10 ml. मित्रांनो, हे सडामध्ये सोडण्यासाठी एक प्रॉब्लेम लय मोठा येतो. तर पहिलं का ही सुई राहते आपली कायची इंजेक्शन बरोबर जी सुई येते मित्रांनो, ती घालायची व्यवस्थित. जर नवी सुई कट करून घेतली व्यवस्थित तर काहीच प्रॉब्लेम. जेंटामायसिन गाईच्या कासामध्ये एकदम सहज सोडता येतं, पण ते म्हशीसाठी पॉसिबल नाही. आणि असं सोडल्यानंतर वरती लोटावं लागतं. ते केल्यानंतर मग हे लसूण आहे, लसूण बी तुम्ही खायला द्यायचा गाईला. लसूण जर खाऊ घातला ना, ओके, काहीच टेन्शन नाही, एकदम व्यवस्थित होऊन जातं. हे बघा, पुन्हा बघा कशा गाठी होतात ती. मित्रांनो, सोपं नाही आहे, याचा खर्च थोडा नाही मित्रांनो, खूप खर्च यायला. 5-7 हजार रुपये खाती एक गाय.
ठणक लय राहतो याच्यात, त्याच्यामुळे गाईला पिऊन देत नाही. तर एवढ्याच विषयासाठी आपल्याला बोलायचं होतं. दादा धन्यवाद. एवढाच विषय झाला. या विषयावर आपल्याला बोलायचं होतं, तो विषय झाला मित्रांनो. धन्यवाद.